आबासाहेब पाटील, अध्यक्ष यश यशवंतशिक्षणसंस्था, की ज्यांनी या शहरामध्ये शिक्षणाची आणि सर्वसामान्य माणसाच्या मुलाच्या भविष्याच्या दृष्टीनं एक शैक्षणिक संकुल असावं आणि ते आदर्श असं असावं, त्या अनुषंगानं यशवंतशिक्षण संस्थेची स्थापना करून या शहरामधील आणि या शहरातल्या सर्व बाहेरच्या वाडी वस्तीवरील सर्व सामान्य माणसाच्या मुलाच्या शिक्षणाची सोय करण्याचं काम आदरणीय कैलासवासी आप्पासाहेब पाटील, पांडुरंग आप्पासाहेब पाटील आबासाहेब पाटील यांनी या निमित्तानं केली. हे करत असताना या शहरातील या गावचं सरपंचपद असेल, या गावच्या सोसायटी असतील आणि या तालुक्यातल्या अनेक चांगल्या संस्थेवर काम करण्याचं आणि त्या पदाला न्याय देण्याचं काम या निमित्तानं झालं. हे करत असताना या शहराच्या जड जडणघडणीमध्ये आणि या शहराच्या प्रगतीसाठी आणि या शहराला दिशा देण्याचं काम आदरणीय आप्पांच्या माध्यमातून या शहरामध्ये अनेक वर्ष घडलं. आणि हे सर्व करत असताना अठरा पगड जाती धर्माच्या माणसाला बरोबर घेऊन या ठिकाणी जो वारसा आबाकाकांचा जो वारसा होता तो वारसा पुढे नेण्याचं काम या निमित्तानं या सगळ्या सामाजिक कामामुळं या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्यांच्या आज जयंतीच्या निमित्तानं मी सर्व उपस्थितांच्या वतीनं सद्गुरू बोदड महाराज जन्मोत्सव समिती, सद्गुरू बोदड महाराज पायी पालखी सोहळ्याच्या वतीनं या जयंतीच्या निमित्तानं आप्पांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. आज तेरा सप्टेंबर रोजी आमचे मामा कैलासवासी पांडुरंग आबासाहेब पाटील, अध्यक्ष यक्ष यशवंतशिक्षण संस्थेचे.
मला फक्त उड्या एक घेऊन हा एक.